साताऱ्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाला धक्का. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष ननावरे अजित पवार गटात. खासदार नितीन पाटील यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्ते अजितदादा गटात. सातारा जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात राजकीय पक्षांमध्ये खिंडार पडण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान साताऱ्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष ननावरे यांनी अजित पवार गटाचे राज्यसभा खासदार नितीन पाटील आणि आमदार मकरंद पाटील यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला. दरम्यान कामगार नेते संतोष ननावरे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केल्याने सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी पवार गटाला मोठे खिंडार पडले आहे.
हे नेत्यांची नावं ही घे आणि उद्या राजश्री.
ठीक आहे सर,
नंतर मी बोलतो बाकी. नमस्कार. आज माननीय खासदार, नवनिर्वाचित खासदार नितीन काका पाटील, जननायक आमदार मकरंदआबा, परत प्रदेशाध्यक्ष व्यवहार साहेब आणि इतर मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली माझी जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली असंघटित कामगारच्या. तरी मी माझं काम पक्षवाढीसाठी भरपूर योगदान देऊन ते इमानदारीने काम व्यवस्थित पार पाडून पक्षवाढीसाठी प्रयत्न करेन.
या ठिकाणी असंघटित कामगार संघटनेचे शरदचंद्र पवार गटाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी ननावरे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटामध्ये यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे. या प्रवेशादरम्यान या ठिकाणी या जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय नितीन काका पाटील, वाई mhahableshwar खंडाळा मतदारसंघाचे जननायक आमदार आदरणीय मकरंदआबा पाटील यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या ठिकाणी त्यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन आज या ठिकाणी जाहीर प्रवेश केलेला आहे. या संघटनेच्या मार्फत जिल्ह्यातील असंघटित जे कामगार आहेत त्यांना आजपर्यंत त्यांनी न्याय देण्याचं एक चांगल्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये काम केलं होतं आणि तेच काम यापुढे आदरणीय या जिल्ह्याचे आमचे नेते मकरंदआबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ते अखंडित पुढं सुरू ठेवणार आहेत. याच्यातून असणाऱ्या एक चांगल्या कामाचं त्यांचं एक नियोजन हे खरं तर आम्हीसुद्धा प्रत्यक्ष त्या ठिकाणी बघितलेलं आहे सर्वसामान्यांना न्याय देण्याचा या संघटनेच्या मार्फत खरं काम होतं आहे. राज्य शासनामार्फत या असंघटित कामगारांना भरपूर असा निधी दिला जातो, परंतु तो तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम हे खरं ही संघटना करत असती. त्याच्यामुळं जिल्ह्यातील राष्ट्रवादीला या ठिकाणी अधिकचं या ठिकाणी बळ नक्कीच या माध्यमातून मिळणार आहे. या निवडीच्या माध्यमातून या जिल्ह्याचे नेते रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर व इतर सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचं या ठिकाणी येत असताना मनापासून या ठिकाणी स्वागत केलं आणि त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
यांची निवड जाहीर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.